नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. तुम्हाला व तुमच्या परिवाराला आजचा दिवस हा खूप छान व आनंदीमय जावो. आज ब्लॉगमध्ये मशरूमची रेसिपी आहे, तर मी ते तुम्हाला दाखवणार आहे व अनुची मस्ती तर कायमच चालू असते. तर चला तर मग आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. पिल्लू बघा आमचं कसं होकार द्यायला आता शिकलं या. तर मी आज तुम्हाला मशरूमची रेसिपी करून दाखवणार आहे. आवडते की नाही ते मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग आपल्या आजच्या एका डेली व्लॉगला सुरुवात करूया.
मशरूमची भाजी करण्यासाठी इथे मी पॅकेटचे बटन मशरूम घेतलेले आहेत. तुम्हाला जर सुट्टे मिळत असतील तर घ्या, पण शक्यतो पॅकेटचेच घ्या, म्हणजे क्वालिटीही खूप छान असते. अशा प्रकारे त्या भांड्यामध्ये घेऊन ते स्वच्छ धुवायचे आहे. इथे कोमट पाणी करून त्या कोमट पाण्यामध्ये थोडे 5 ते 10 मिनटं ठेवून लगेच आपण ते स्वच्छ करण्यासाठी घेणार आहोत. अशा प्रकारे त्यावरती माती असते, त्यामुळे ते चांगले कोमट पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यावे. त्यावर माती असते तर ती सर्व माती निघून जाते. त्यानंतर मी दाखवले आहे त्याप्रमाणे त्यावरचे सर्व साल काढून घ्यावे. साल काढून घ्यायची म्हणजे भाजी आपली छान छान होते. वरील काय घाण असेल तर ती सर्व निघण्यास मदत होते. मशरूम खाण्याचे भरपूर असे फायदे आहेत. त्या मशरूम खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते व ज्यांना ब्लड शुगर आहे ती ब्लड शुगर कमी करण्यासाठी मदत होते व ज्यांना हृदयाचा काही संबंधी आजार असेल तर त्यासाठीही खूप फायदेशीर असे मशरूम असतात व त्यामुळे खूप सारे असे आपल्या शरीराला फायदे आहेत. त्यामुळे आपण हे मशरूम खाल्ले पाहिजे. अगदी स्वस्त मिळतात व खायलाही छान लागतात व करण्याची पद्धतही सोपी आहे. तर अशा प्रकारे वरची सर्व साल आता मी काढून घेणार आहे. अशा प्रकारे आता मी स्वच्छ निवडून घेतलेले आहे. तुम्हाला जर त्याचे दांडे आवडत असतील तर घेऊ शकता, पण जर खूप मोठे असतील तर अशा प्रकारे कापून घ्यावं. दोन्ही साईडमध्ये कट करून तुमच्या आवडीनुसार व तुम्हाला आवडेल त्या साईजमध्ये तुम्ही ते कट करून घेऊ शकता. अशा प्रकारे आता मी सर्व कट करून घेणार आहे. तुम्हाला जर नॉनव्हेज आवडत नसेल किंवा नॉनव्हेज खायचे नसेल तर अशा पद्धतीने नक्की भाजी करून पहा. तुम्ही नॉनव्हेज परत खाणारच नाही, नॉनव्हेजलाही मागे सरेल अशा पद्धतीची ही भाजी लागते. नक्की एकदा ट्राय करून पहा. चला तर मग आता माझे मशरूम कट करून झालेले आहेत. आता आपण वाटणाची तयारी करूया. इथे वाटणामध्ये मी एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो, खोबरं, आलं, लसूण व 5 ते 6 इथे काजू घेतलेले आहेत. काजूमुळे आपल्या भाजीला छान अशी टेस्ट येते व हॉटेलसारखी भाजी आपली तयार होते. त्यामुळे ग्रेव्ही दाटसर होण्यास मदत होते. चला तर मग आता आपण हे सर्व वाटण भाजून घेऊया. टोमॅटो व आलं लसूण परतून घेतलं म्हणजे त्यातील कच्चेपणा जातो, त्यामुळे भाजी चव छान येते. आता इथे कढईमध्ये थोडेसे तेल टाकून व थोडेसे मीठ व घरचा थोडासा मसाला टाकून मशरूम मी थोडेसे आधी परतून घेणार आहे. मशरूम हे आधी परतून घेतले म्हणजे त्याची चवही खूप छान, भाजीमध्ये त्याची चव खूप छान उतरते. मशरूममध्ये भरपूर प्रमाणात पाण्याचे प्रमाण असते, त्यामुळे त्याला लगेच पाणी सुटते, तर पाणी टाकण्याची गरज नसते. पाहू शकतात 10 मिनिटांमध्येच याला कशा प्रकारे पाणी सुटलेलं आहे. आता आपले सर्व वाटण भाजून झालेले आहे, बारीक करून घेऊया. इथे त्याच कढईमध्ये मी 3 चमचे तेल घेणार आहे. भाजी जर हॉटेलसारखी मस्त छान बनवायची असेल तर तेल थोडेसे जास्त वापरले तरी चालेल. इथे चवीनुसार मीठ घेतलेले आहे व आपण तयार करून घेतलेले वाटण सर्व वाटण यामध्ये टाकून वाटण चांगले मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यावे. आपण जेवढे वाटण छान परतेल तेवढे आपल्या भाजीला चव खूप छान येते. तुमची जर भाजी बिघडत असेल, पनीर असो किंवा काही बिघडत असेल तर वाटण छान भाजून घ्यावे. इथे मी घरचा 2 चमचे मसाला, 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला, धने पावडर टाकलेले आहे. त्यानंतर आता मसाला टाकून वाटण मी चांगले मस्त तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे. जेवढे वाटण छान भाजाल तेवढे आपली भाजी खूप छान होती, कधीही भाजी बिघडणार नाही. त्यानंतर तेल सुटले की वाटणाच्याच भांड्यातील मी पाणी ओतून घेतलेले आहे. पुन्हा चांगले तेल सुटेपर्यंत भाजून घेणार आहे. पाहू शकता मी कशा प्रकारे भाजून घेतलेला आहे. असे भाजले म्हणजे आपल्या भाजीला चव खूप छान येते. आता आपण भाजून थोडेसे परतून घेतलेले ते मशरूम सर्व टाकून द्यावे. तुम्हाला जर अशी ही सुकी भाजी आवडत असेल तर अशी ठेवू शकता. जर तुम्हाला ग्रेव्ही करायची असेल तर यामध्ये गरम पाणी ओतावे. गरम पाण्यामुळे आपल्या भाजीला चवही छान लागते व तरीही खूप भरपूर अशी येते. तर मी त्यामध्ये गरम पाणी ओतून थोडेसे ग्रेव्ही टाईप भाजी करणार आहे. तुम्हाला सुकी आवडत असेल तर सुकी ठेवू शकता, जर पातळ आवडत असेल तर थोडेसे पातळ करू शकता. अशा प्रकारे आता मस्तपैकी त्यावरती हिरवीगार अशी कोथिंबीर टाकून सर्व शिजण्यासाठी ठेवूया. तयार झाली आपली झटकेपट अशी छान अशी मशरूमची भाजी. पाहू शकता शिजल्यानंतर कशा प्रकारे झालेली आहे. पनीर असो किंवा नॉनव्हेजलाही मागे सरेल अशा प्रकारची ही मशरूमची भाजी लागते. नक्की एकदा ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. पाहू शकता भाजी. तुम्ही कधी मशरूमची भाजी खाल्ली की नाही ते मला नक्की सांगावं. जर खाल्ली नसेल तर अशा प्रकारे नक्की ट्राय करून पहा. तुम्ही भरपूर वेळा करून खाल.
चहा पिण्यात
भजन शिकवतात.
गप्पा क्याव
गप्पा म्हणा, गप्पा गप्पा म्हणा, गप्पा. मग काय भाजते. हा हो, काय करताय? भजन म्हणा बाबांना, म्हणा भजन, भजन म्हणा. हा भजन म्हणा.
पाऊस, कांद्याची गडबड.
काय म्हणती मला? मला म्हणती धुणं काढलं की आता खायला दे की काहीतरी. ही गे लय आता तो कशी करते. हा काय म्हण, काय मगाशी म्हणत
त्यांचा म्हणा की फोन कुठे आहे तुमचा?
झोपले तर. अयो पाटून दुखते की पडची तर डोकंच फुटल तुझं. मला काय करायचं?
माझी का बायको आहे बायको.
कोण कोण? अयो असं होय.
काय तुम्हाला दाखवायचं ना
नरड दाबती का मला, मारती का मला? ना मलाच सांगते आल्या.
राहिलेत आता शिल्लक बरीच. काय 7 कॅरेट भरावं लागतील मग त्याची. खाली खाली खाली.
द्या द्या हो त्याला द्या गोडभर. पिल्या त्यांचा पिल्या. आमची पिल्लं झोपल्यात. लय जरा आणि चायनी खुरमुडी घातली का व गारबीर लागते काय तुम्हाला? चहा आणलाय त्यासाठी लवकरच म्हणलं चला परत पोरं उठली म्हणजे मग चहा नाही मिळायचं.
एक वांद्याला आहे.
<laughs> म्हणलं परत पोरं उठली म्हणजे मग चहा नाही मिळायचा बाहेरला. त्या दिवशी तसंच झालं.
मला आका सकाळी काहीतरी इकत होती.
नाही 25 रुपयाचं.
आणि खाल्लं मोठ्या फोडून.
हा त्यात बी गावतं की खायला मशरूम.
आणू तिथं जा, आणू तिथं जा, तिथं जा, तिथं दिसशील तू.
अगं आम्ही नेमकं जेवाय बसलो, आज पोरं झोपली. होय.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday.
ए तोंडाला का लाव. आय ग.